आलेबेदर येथील बौद्ध धम्म परिषदेत बौद्धगया येथील महाबौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात द्या ठराव मंजूर. साकोलीजवळ असलेल्या भदंत प्रज्ञाज्योती बहुउद्देशीय संस्था अंतर्गत त्रिरत्न बुद्ध विहार इथं आलेबेदर इथं बौद्ध धम्म परिषद घेण्यात आली. या ठिकाणी बौद्ध जिल्ह्यातील महाबोधी विहार हा हिंदूंच्या ताब्यात आहे. तिथं चार बौद्ध व चार हिंदू व तेथील कलेक्टर हा एक सदस्य हिंदूच असतो. म्हणजे हिंदूंचे पाच आणि बुद्धांचे चार अशी सदस्य संख्या असल्यामुळं नेहमीच हिंदूंच्या बहुमत असतो. बौद्धगया येथील महाबोधी विहार हिंदूंच्या ताब्यात असतो. महाबोधी विहार हा जगातील बौद्धांचा श्रद्धास्थान आहे. तो महाबोधी विहार हिंदूंच्या ताब्यात आहे, तो बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावा याकरता ठराव घेण्यात आला. या बौद्ध धम्म परिषदेमध्ये बिहार राज्यातील बौद्धगया येथील महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात द्या हा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. याप्रसंगी 35,000 लोक या ठिकाणी उपस्थित होते. हा ठराव सामाजिक कार्यकर्ते परमानंद मेश्राम यांनी मांडला, तर त्याला अनुमोदन म्हणून भंते नागसेन, भंते आनंद, श्रामनेर नागरत्न संस्थेचे सचिव रोशन भोवते, सभापती शीतल राऊत, सामाजिक कार्यकर्ते करते अचल मेश्राम, दीपक मेश्राम, पत्रकार सामाजिक कार्यकर्ते DG Rangari, प्रबोधनकार मनोज कोटांगले, भावेश कोटांगले, शिवकुमार वैद्य, दादू बडोले, बिट्टू गजभिये, नितीन रामटेके, साधना रामटेके, वसंत रामटेके, रवी देशभ्रतार, देवदास रामटेके, भरपूर मान्यवर मंडळी व बौद्ध उपासक याप्रसंगी उपस्थित होते. त्यांनी ठरावाला अनुमोदन दिले. जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी संजीव भांबोरे, भंडारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.